आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर तहसीलदार यांना अश्लील शिवीगाळ, ट्रक्टर खाली चिरडून मारण्याची धमकी, तिघा विरुद्ध तामगाव पोलिसात गुन्हा दाखल. संग्रामपूर तालुक्यात अवैध वाळू तस्करी जोरात सुरू आहे. त्याला आळा घालण्यासाठी तहसीलदार आपल्या पद्धतीने कामे करत आहेत. मात्र बारा मेच्या रात्री अकरा वाजताच्या सुमारास ग्राम भोन जवळील पूर्णा नदीचे पात्रात अवैध रेती उत्खनन व वाहतूक रोखण्यासाठी महसूल पथकासह तहसीलदार पाटील भोन येथील सरपंच श्रीकृष्ण तराळे यांच्यासह नदी पात्रात गेले. नदीपात्रात फेरफटका मारत असताना एक ट्रॅक्टर तहसीलदार व त्यांच्या पथकाला पाहून पळून जाण्यास यशस्वी झाला. तसेच त्या ठिकाणी तीन इसम संशयास्पदरित्या वाळूच्या ढिगाऱ्याजवळ हातात टोपले आणि फावडे घेऊन आढळून आले. तहसीलदार प्रशांत पाटील त्यांना नाव विचारले असता त्यामधील दोघांनी त्यांचे नाव सागर उमाळे व नामदेव थारकर, दोन्ही राहणार पहुरपूर्णा असे सांगितले. तीस या इसमास त्याचे नाव विचारले असता त्याने नाव सांगण्यास नकार दिला. सागर उमाळे व नामदेव थारकर दोन्ही राहणार पहरपूर्णा व एक अनोळखी इसम यांनी तहसीलदार व महसूल पथकातील कर्मचारी यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवाने मारण्याची व खोटे विनयभंगाचे आणि अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करतो असे धमकी देऊन शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात तामगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता मी माझ्या महसूल पथकासह बोन नदीपात्रात, पूर्णेच्या पात्रात आम्ही फेरफटका मारण्यासाठी, गस्त घालण्यासाठी गेलो होतो. तेव्हा तिथे पोहरपूर्णा गावचे तीन युवक नदीपात्रात उपस्थित होते. त्यांना आम्ही विचारणा केली की बाबा तुम्ही काय करता इथं अक रात्री अकरा वाजता, तुमच्या हातात फावडे आहेत, टोपले आहेत. ते त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली, शिवीगाळ करायला सुरुवात केली, धमकी दिली. आणि मग त्यांना आम्ही त्याची कल्पना दिली की बाबा हे बेकायदेशीर आहे आणि आम्हाला तुम्हाला आता इथं पोलीस बोलवून तुमच्यावर कारवाई करावी लागेल. तर तिथे त्यांच्या त्या स्प्लेंडर गाडीवर निघून गेले. आम्ही लगेच पोलीस स्टेशन तामगाव गाठलं आणि तामगाव पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर शिवीगाळ, धमकी देणे आणि शासकीय कामात अडथळा आणणे हे गुन्हे दाखल करून टाकले.